बघू शकता पाठी मागून म्हैस. किती वेळ त्याचे? तिसऱ्या जान. दुसऱ्याला किती पिळ्या? तेरा लिटर. बघू शकता. आता किती वर जाईल काय? आता किती वर जाईल? पंधरा वर जाईल. बघू शकता म्हैस पण मोठी आहे. काय किंमत सांगताय? दीड लाख सांगितले मित्रांनो आणि एक पस्तीस ला द्यायचे आहे. आपलं गाव कुठलं? इस्लामपूर. मोबाईल नंबर सांगा. सत्त्याण्णव सहासष्ट एकवीस एकोणचाळीस शहाण्णव. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो म्हैस किती वेळाचे आहे? दुसऱ्या हाताची. काय पहिल्याला किती पिळ्या? पंधरा लिटर. बघू शकताय पंधरा लिटर. काय किंमत काय सांगताय? किंमत काय सांगताय? एकदा किती पर्यंत व्यवहार होईल काय? तर असू दे, किती पर्यंत व्यवहार होईल? किती पर्यंत द्यायचे? एकतीस पर्यंत. बघू शकताय मित्रांनो म्हैस
या माणसाचं घ्या.
किती वेळ त्याच्या? तिसऱ्या. बघू शकताय तिसऱ्या वेळात दूध किती दिलं? अकराला चौदा लिटर. बघू शकताय चौदा लिटर दूध दिलं.
हजार रुपये लेकर दिया मतलब मिस्रा का.
काय किंमत सांगताय माम?
अरे हजार रुपये दिया तो
पंच्याऐंशी. किती पर्यंत द्यायची काय? पंच्याहत्तर ला फायनल. गाव कुठलं आपलं?
तुम्ही हजार रुपये दिया कोण लोक ले
हा मिरज. नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस
सत्त्याण्णव त्रेसष्ट एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस सोळा. बघू शकताय मित्रांनो म्हैशी किती वेळाचे? दुसऱ्या. पहिल्याला किती दिलंय दूध काय? दहा अकरा पिळे. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी. घरचे आहे काय? बघू शकताय मित्रांनो. काय किंमत सांगताय? एकदा किती पर्यंत द्यायची काय? नव्वद आली तर द्यायची. गाव कुठलं आपलं? पेटवाडा गाव. बर, मोबाईल नंबर सांगा. एक्क्याण्णव सहासष्ट सत्त्याण्णव सहासष्ट झिरो पन्नास आठशे तेवीस. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो म्हैस किती वेळाचे? तिसऱ्याच्या ना इल्या याला झाल्या. किती दिवस टायमिंग आहे? पंधरा वीस दिवस टायमिंग आहे अजून म्हशीला. बघू शकताय. काय किती दूध दिलंय काय? अकरा लिटर. बघू शकता अकरा लिटर. चरावाय का बांधून असते? चरायला. शेतकरी आहे का व्यापारी? व्यापारी. जरा पुढे वाडा की, पुढे वाडा की जरा.
बघू शकताय पाठी मागून पण म्हैस चांगली आहे. किंमत काय सांगताय? पंच्याण्णव. किती पर्यंत व्यवहार होईल काय? नव्वद ला शेवट द्यायची. बघू शकताय म्हैस. आपलं गाव कुठलं? हा, वडेराय. आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट साठ सत्याऐंशी त्रेचाळीस.
सत्याऐंशी सदुसष्ट साठ सत्याऐंशी त्रेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो म्हैस किती वेळा त्याचे? दुसऱ्यांदा आहे. पहिल्याला दूध किती दिलंय काय?
चौदा लिटर.
हा, नऊ लिटर. बघू शकताय. काय किंमत सांगताय? पंच्याऐंशी हजार. ही पण म्हैस बघू शकताय. किती वेळा त्याचे? तिसऱ्या. दुसऱ्याला किती दिलंय काय? अकरा लिटर. बघू शकता, अकरा लिटर दूध दिले. किंमत काय सांगताय? नव्वद हजार. बघू शकताय, ही पण म्हैस बघू शकताय, मोठे सर पाठीमागून बघू शकता. किती वेळाचे आहे? दुसऱ्या. शकताय, दुसऱ्या वेताचे. पहिल्या किती दिले? दहा लिटर. आपलं गाव कुठलं? कराड. मोबाईल नंबर सांगा. सत्तर त्र्याऐंशी सत्त्याण्णव सत्याहत्तर अठरा एकोणतीस. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इथेच थांबूया.